नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. कर्मचारी भविष्य निधी संघटनेने ऑटो क्लेम सेटलमेंट मर्यादित केला मोठा बदल. PF auto claim limit वाढली, आता मिळणार थेट 5 लाख रुपये. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारच्या अंतर्गत येणाऱ्या कर्मचारी भविष्य निधी संघटनेने त्यांच्या ऑटोक्लेम सेटलमेंट मर्यादेत एक मोठा बदल करत सबस्क्रायबर्ससाठी एक मोठा दिलासा दिलेला आहे. आधी ही मर्यादा जिथे फक्त 1 लाख रुपये होती, ती आता थेट 5 लाख रुपयापर्यंत वाढविण्यात आलेली आहे. ही माहिती केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी जाहीर केलेली आहे. सेंट्रल बोर्ड ऑफ ट्रस्टीजच्या कार्यकारी समितीने 5 लाखापर्यंतच्या ऑटोक्लेम सेटलमेंटच्या प्रस्तावाला अखेर मंजुरी दिली. यानुसार आता EPFOच्या सर्व सबस्क्रायबरना 5 लाखापर्यंतचा ॲडव्हान्स PF automatic पद्धतीने आता प्राप्त होणार आहे. पूर्वी 1 लाखाहून अधिक रक्कम काढण्यासाठी मॅन्युअल व्हेरिफिकेशनसाठी प्रतीक्षा करावी लागत होती. मात्र आता ही प्रक्रिया सहज, जलद आणि डिजिटल स्वरूपात कर्मचाऱ्यांना उपलब्ध होणार आहे. या निर्णयामुळे आता कर्मचारी भविष्य निधी संघटनेच्या सदस्यांना त्यांच्या गरजेच्या वेळेस त्वरित निधी मिळणार आहे.